मै वो मन पोऱ्या काय विचार करा ना काय ना येडा बेडा तर नाही यादन बाप नगत गुच्चूप गम्मत दिख निबळेन दिने आडिंग. ये भगवान, ये ईश्वर, जर तू या जग माशे तर मनी एक इच्छा पुरी कर दे. भिकारीपणा जाऊ दे आणि अमीरपणा येऊ दे. मला काय जास्त इच्छा नाही आहेत. एक विला, एक मर्सिडीज बेंच आणि कार मा टाकासाठी पेट्रोल. काम करा आणि बॉम्ब ठेव काय तर मागरा देव पाहिन. बाई ना, मी तर देवले याद करत होतं, देवी कस का प्रसन्न होई. असो देवी मा आशीर्वाद दे माले. बेटा पहिले 12वी पास हुई जाय, जॉबले लागी जाय, तथास्तु. नाही देवी मा, मला आयतं पाहिजे. अच्छा, तू माझी लेरन का जिना मला पिसन मजा नाही बेटा, तुला आरसं देखा रान तुम्ही. देव असा प्रसन्न नाही होस बेटा. मग कसा होस? देख सकाळी कितला वाजी घ्यात, अजून अंग धुईल नाही. अंग धुईल हो, देवपूजा करो मग देव प्रसन्न होस बेटा. कितली थंडी शे व माय, इतला थंडी माझ्यावर मी अंग धुत ते शेवटला अंग धुवायचे. काय मारावणी तू ज्या गच्चू अंग धुये. हो माडी, काल न्यूज पेपर मा काय होतं माहिती का? एक 22 वर्षना पोऱ्या पाणी ना पहिला मग्गा डोक्यावर टाकना आणि तडेच ना पिक्चर आपटी या म्हणे. तुले पागल नाही करणं गरमी ते तर तुलाच माहिती. जास्त बोललो ना का टाइम नी कदर कर, नाही तर टाइम तुम्ही कदर कराव नाही. टाइम कोण साठी थांबत नाही आणि मी टाइम साठी थांबत नाही. टाइम तुम्हाला लाटच डोकामा टाकायसाठी. ओ my, थंडन मारू नको वगैरे बेकार लागत बरं का. अच्छा, तुम्ही बाप बोलायला बोलव ना पडेल मग मारासाठी, म्हणजे जोर मला लागेल. बापले बोलाव का बापना बापले फोटो मॅन गाडी सन बोलाव, मी अंग धुवा नाही.
काय बसा कसं का मग का आलंय रेणी?
तुमना पोरेला अंग धुवायला लावत आहे की नाही राणा?
का रे वाकड तोंड्या, जायला अंग आले.
नाही भो, घरी थंडीचे जासू मरी बिरी.
काय मारावणी तू अंग धुईसन परत या दोन्ही जोडे पडी जायचो.
पहिले तुम्ही अंग धुईल्या मग मला उपदेश द्या ना. माय बो, तुम्ही बाप बेटा दलिंदर शेत एक नंबर रा. काय बा तुम्ही अंगा धुवणी?
अरे मला वावर माझ्या अरे पडत चारीनं पाणी भरणं पडत, कितलं थंडार असते माहिती आहे का तुले?
कितलं थंड रास?
अरे मुकलं थंडरास मुकलं, अक्षरशः चारी मड्याक बरं बंजास. अंग धुईसन जर गवळा ती थंडी डायरेक्ट अंग मग उज्जैन, मग काम कोण करीन?
ठीक आहे ना मग, हवरी काम चुटले कुठे जाणं नाही, अवका अंगणीत राहणार सांगेल. ऐसा बाप वैसा बेटा. माता बैल हमारा बाप है, हमें कुछ नहीं आता है, कृपया क्षमा कर दीजिए.
तू अंग धुवायला जास का नाही का देऊ कान ना मैदाने?
मारा तुम्ही मारा, डॉक्टरना बिल बी मग सामान भर जात. खरे टकलू दादा, मागे सरक ना जाशी ना बाई. बाई राहुल सुरेल बालच ना जरा घामावरे सरक त्या बी बैजा देऊन ना राहायला सुरेल बाले.
कसं ना राहायला होईल भो, दोन दिन धाव तुम्हाला भाऊच वाटत दुसरा.
जोडे होना की समजस, 2 दिन बाले उरेल शेट डोकामा.
पण यंदा मजबूत थंडी बरं का. ज्याले शेकोटीनी गरज शे तो दूर बठेल शे. दल्ला हो, ओ दल्ला, थोडा पुढे सरक ना. जाईन ना तो थंडीना नाव खाले पिक्चर आपटी.
कोण आहे रे तू पोट्ट्या?
बाई माणूस ना आणि कोणा?
बाई ना पिल्ल्या, आई काय थंडी शे का रे? थंडी तर आमना जमानामा पडे.
बाबा, आजमना जमाना ना, अशी कोणता जातनी थंडी पडे तुमना जमानामा? काय बरफ बिरफ पडे का काय?
बरफपेक्षा बी डेंजर. माले याद शे आमना जमानामा तुना एवढा हो तुम्ही. रातभरमा तलावना पाणी बरफ बन जाय, गटरना पाणी बी बरफ बन जाय आणि दररोज एक दल्ला गावमा मरे.
ओ बाबा, चुकीना गोष्टी सांगू नका बरं का. अहो जमानामा बी मजबूत थंडी पड राहनी. काले मी चुकीसन पाणीमा टाक दिन ता तो आता अजून मिटन गिराणा म्हणा. सकाळी तू टॉयलेटमा जाईल नाही का मग? असंच फिरणं. जास्त त्या दात नको देखाडू माले. एक इट मारसू बेटा, दात खाली जातील तुना. दल्लाव, किस्सा आपटी घेत का तुना थंडीना?
अरे तुना वय आपटी जाईन, पण मना किस्सा आपटा होत नाही.
बोल ना मग, आमना कान उघडाच शेतस.
आमना जमानामा एवढी दुवारी पडे, समोरना माणूस बी दिखे नाही आमले.
बाई, काय आमना जमाना, आमना जमाना लाई दिले बोका वयस ना. हो बी तर तुना जमाना शे ना, जित्ता शेन तू अजून.
अरे दल्ला माणूस मरेल ना बराबर रास.
बाई ना गण्या, किस्सावरती न्या ना. तुनी पुरा पाटा कपडा का घालेल नाही येत? तुला डोळ्या शेत का गोळ्या शेत रे? कपडा दिखी राहत नाही म्हणा. डोकं उघडे शेन तुना रे, त्याला टोपी तर घाल. कशी बटणी दिले, कसा पैना तो? जास्त डोकावर चढ राहता. अजून कोण पाहिजे तर मन नाव लिहा.
बाईनी मजबूत थंडी बरं का आज.
थंडी जाऊ द्या, पण तुमना पोऱ्या कस काय पाहिजे तुमना देखीसन?
काय माल तर दिखना बी नाही तो.
अरे तो होता, तुम्ही येताच गायब हुई या.
भलता शाना पोऱ्या तू ना, त्यान जमानामा शानाच पोरं पाहिजेत.
मना प्रश्न बी उत्तर दे ना हो.
अरे त्यांनी सकाना अंग धोईल नाहीये, त्यान माय त्यान मागे लाग जायले, मी बी त्यान मागे लाग जायले, म्हणून तो पैगे होईल.
नाही हो, तो मात हो ना, पोराना कानसुडा वाजाडत त्यांनी आते. त्याले वाटणं मारताना बापनी देखली तर होईन, म्हणून तो पै गया. भलता बेकार पोऱ्या तुना.
त्यानं नाव लिहिलं होईन कोणतरी, त्याने एक वॉर्निंग बी देल होईन, परत नाव लिहिलं होईन, मग त्यांनी समोर ना कानसुडा वाजडेल होतीन. चला, कल्ली जाणं पडी माले वावरीस मा. बहिणी काय थंडी शे बो आज, निस्ती वारगी चालू शे. बहीण, हे मजूर कत गेसाल काही दिखी राहणार नाही. जरा क मौरी जैसन देखस, असं चालत राहणार तर वावरी किसन माले भीक मागणी पडीन. अरे मुकडदम, बरं जाय तू दिखना. बाया कत ग्यात? बाया?
बाया म्हणजे मजूर रे, मजूर. अच्छा, मजूर बाया. त्या तर काय उन्हात नाही थंडीनं? बाई ना, असं कसं काय उन्हात नाही? मी ते येगो ना सकाळमा 1:15 वाजाले. हो, तुम्ही मालक येत ना, हातले ना पायले माटी. मी मालक आहे, पण तू तर मुकडदम आहे ना. बायासनी तुला ऐकायला पाहिजे ना. हो, प्रत्येक ना करू जाऊ तुम्ही. कोणी चादर सोडत नाव नाही लिहिलं ना. त्याचं नवरासले सांग ना. हो, आजकाल बाया नवरासले बी भाव देतच नाही. थंडी तर पुरा अख्खा महाराष्ट्रमा आहे, आपल्याकडेच का काम नाही राहणार? हो मालक, मान्य आहे, अख्खा महाराष्ट्रमा थंडी आहे, पण सगळ्यात जास्त थंडी खानदेशमा आहे. गव्हर्नमेंटनी शाळासले 10 दिवस सुट्ट्या काढ दिलेत. बहिणी, खानदेशी थंडी जर अशी चालत राहिनी तर मला वावरी सण घर जाणं पडी. तुमले तर काही फरक पडाव नाही. बरोबर, बरोबर मालक, आमले काय फरक पडावे? जास्तीत जास्त मालक चेंज होईल, नाही तर वावर चेंज होईल. काय मंडळी, बरोबर ना?